माननीय मुख्याधिकारी, सर्व सन्माननीय सभापती, नगरसेवक तसेच उपस्थित सर्व व्यापारी बंधू, आपण बघतो जामनेर शहरामध्ये होणारी गर्दी आणि जर विचार केला तर भाऊंच्या स्वप्नातील जामनेर शहर हे कसं असावं यासाठी निव्वळ नगरपालिकेची जबाबदारी नाही, तर ती आपली सर्वांची, सर्वसामान्य जनतेपासून, व्यापाऱ्यांपासून तर जामनेरमध्ये येणाऱ्या लोकांची जबाबदारी नक्कीच आहे. साहेबांनी आताच सांगितलं, नो हॉकर झोनबद्दल साहेबांनी जी विशेष माहिती सांगितली, गांधी चौकापासून महाराजांच्या शिवसृष्टीपर्यंत, शिवसृष्टीपासून ते भीमसृष्टीपर्यंत हा एवढाच एक भाग आहे की तो जामनेरमध्ये अत्यंत रहदारीचा भाग आहे आणि हे जामनेरचं हृदय आहे, ज्यामध्ये प्रत्येक माणसाला, प्रत्येक नागरिकाला याचा त्रास होतो. येणारे जाणारे, बाहेरून लोक येणारे असतात किंवा रहदारीसाठी हा त्रास असतो. यासाठी आपण सर्वांनी जर सहकार्य केलं, सर्वांनी जर एकमतानं एकजुटीनं जर कार्य केलं आणि हा भाग आपण जर मोकळा सोडला, आपण सर्वांना माहिती आहे, सर्व व्यापाऱ्यांना जशा तुम्ही सूचना केल्या त्या पद्धतीनं सर्वांना व्यापारासाठी जागा दिलेल्या आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही ज्या ज्या सूचना मांडणार त्या पद्धतीनं आपण त्या अंमलात कशा येतील याही नक्कीच विचार करू. आणि आपण रहदारी करताना जर विचार केला, इकडच्या भागामध्ये राहणारे, समजा मोहल्ला असेल, श्रीरामपेठ असेल किंवा महावीर मार्ग असेल, इकडच्या भागामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना एवढ्या कंप्लेंट्स असतात या लोकांच्या की तुम्ही नक्कीच आपला त्यामध्ये सहभाग असतो, आपल्या हातगाड्या रोडवर असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या हातगाड्या जरी रोडवर असल्या तरी त्यावर भाजीपाला घेणारे म्हणा किंवा त्यावर येणारे ग्राहक जे असतात मोटरसायकलच्या खाली सुद्धा उतरत नाही. अशा पद्धतीनं तिथं जर एखादी महिला जायची म्हटली तर तिला एकदम कसरत करून जावं लागतं. हा विचार आपण सर्वांनी नक्कीच करायला पाहिजे. तुम्ही जर हा विचार नाही केला तर आपल्या जामनेर शहरामध्ये जे येणारे जाणारे लोक असतील यांच्यामध्ये आपल्या प्रतिक्रिया काय जातील, आपल्याविषयी भावना किती तीव्र असतील याबद्दल आपण विशेष करायला नको. मोहल्ल्यामध्ये जाताना एवढी कसरत असते साहेब की एका बाजूचा रस्ता तर पूर्ण पॅकच आहे. वास्तविक आपण दुतर्फामध्ये डिवायडर टाकून रस्ता तयार केलेला आहे, परंतु जर त्या लोकांनी, तिकडच्या लोकांनी सहकार्य केलं, दोघे रस्ते जर मोकळे केले तर जामनेरसारखं सर्वात सुंदर शहर दुसरं कोणतंच राहणार नाही. आणि हीच भाऊंची संकल्पना आहे. आज श्रीरामपेठमधल्या महिला भगिनी असतील, तिथं जर फोर व्हीलर न्यायची म्हटली की फोर व्हीलर तर सोडा, तर आपली टू व्हीलर सुद्धा जाताना तिथं त्रास होतो. त्या दिवशी तुम्ही इथून अतिक्रमण काढलं आणि मी आणि आमचे जितू भाऊ आणि आतिश आम्ही सगळे सोबत तिकडून येत होते, आमचीच गाडी तिथं रस्त्यावर लागली. म्हणजे इथं नगरसेवकांना एवढा त्रास आहे तर बाकीच्या सामान्य लोकांचा तर विषयच नाही. म्हणून यासाठी आपण सर्वांनी जर एक सहकार्य केलं आणि नगरपालिकेला खूप अनमोल असं सहकार्य केलं, तुमच्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता हा नो हॉकर झोन झाल्यानंतर तिथं हा जर रस्ता मोकळा केला तर आता येणाऱ्या भविष्यात आपले शिवजयंतीसारखे सण असतील, बाबासाहेबांची जयंती आहे, या जे मोठे मोठे सण असतात, आपल्या जयंती असतात, त्यासाठी एक महत्त्वाचा भाग राहील आणि जामनेर स्वच्छ सुंदर शहर आणि भाऊंच्या स्वप्नातील शहर नक्कीच आपलं उदयास येईल. निव्वळ व्यापारीच नाही, सरांना मी एक हे पण करणार आहे की विनंती की आपली जी रिक्षावाली मंडळी आहे यांनाही आपण काही सूचना देणं गरजेचे आहे. महाराजांच्या पुतळ्याभोवती ज्या रिक्षा उभ्या राहतात, मला असं वाटतं तिथं जर एवढे आपण एवढा पैसा खर्च करून महाराजांची शिवसृष्टी तिथं उभारली आहे आणि त्याच्या आजूबाजूला तिथं छोटे छोटे दुकानं असतील किंवा रिक्षावाले असतील, हे जर आपण तिथून काढले तर येणारा जाणाऱ्याला एक मोठा चांगला संदेश जाईल. सेम भीमसृष्टीचाही तसाच आहे. जर या इथं आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि रिक्षावाले म्हणा किंवा बस स्टँडवाल्यांनाही जरा सूचना दिल्या तर फार योग्य होईल. कारण महामंडळाचे लोक एकदम मुजोर पद्धतीने सेंटरला गाड्या लावतात, त्यांना जर म्हणायला गेलं तर ते बाकी दुकानदारांना दोष देतात की यांच्या मोटरसायकली इथं उभ्या राहतात, आम्ही गाड्या कुठं लावायच्या. त्याच्यामुळे हा जो काही विषय आहे अतिक्रमणधारकांचा, निवड तुमचा एकट्याचा विषय नाही, त्यात नगरपालिका प्रशासन पण आहे, पोलीस प्रशासन आहे, बाकीचे इतर प्रशासन पण आहेत आणि त्यासोबत आपले सामान्य जनता यामध्ये भरडल्या जाते. यासाठी मी प्रशासनाला विनंती करतो आणि सर्वात प्रशासनाला विनंती करण्यापेक्षा मी आपल्या सर्वांना व्यापारी बंधूंना विनंती करतो, छोटे व्यापारी असतील, मोठे व्यापारी असतील किंवा इतर बाहेरून येणारे जे शेतकरी असतील त्यांनाही आपण काही सूचना दिल्या तर त्यांनाही ठिकाण द्यावं. संध्याकाळी 4 वाजेच्या नंतर पूर्ण रस्त्यामध्ये सगळे छोटे मोठे व्यापारी बसलेले असतात, याचाही काहीतरी बंदोबस्त आपण लावला पाहिजे. पण याचं सर्व श्रेय तुम्हालाच राहील, कारण व्यापारी दुसरे कोणीच नाही, आपलेच भाऊबंद आहेत सगळे, त्यांचाही पोटापाण्याचा विषय आहे. पण मग विषय असा आहे की तुम्ही जर ते शिस्तबद्ध पद्धतीनं किंवा योग्य पद्धतीनं जर ते व्यापार केला आणि सर्वांनी नगरपालिकेला सहाय्य केलं, एकाच ठिकाणी सगळे बसले तर सर्व त्याच ठिकाणी बसतील. पण तुमच्यातले 10 लोक तिकडे बसतील आणि एकच जण उठून रोडवर आला तर ते बाकीच्या 9 लोकांनी काय करायचं, म्हणून ते पण बाकीचे इकडे येऊन बसतात. त्याच्यामुळे सर्वांनी शिस्त पाळणे गरजेची आहे आणि यासाठी तुम्हाला जेवढी स्वच्छता लागली, काही लागलं ते नगरपालिका तुम्हाला नक्कीच पुरवेल. निश्चितच तुम्हाला सर्वांना सहकार्य मिळेल, यात अजिबात शंका नाही. आणि आदरणीय भाऊंनी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनेनुसार साहेबांनी हे सगळं म्हणजे व्यापाऱ्यांना बसण्यासाठी व्यवस्था कशी करायची, काय करायची याच्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत आणि नक्कीच तुम्हाला सहकार्य मिळेल. तुमचं सर्वांच्या सहकार्यांची आम्हाला खूप खूप अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.